मित्रांनो नमस्कार. बिहार भवन प्रकल्पावरून मनसे आक्रमक. बिहार भवन बांधूनच दाखवा, यशवंत किल्लेदारांचा सरकारला इशारा. मुंबईत बांधण्यात येणाऱ्या बिहार भवन प्रकल्पावरून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. बिहार सरकारने या प्रकल्पासाठी 314 कोटी 20 लाख रुपयांचा निधी मंजूर केल्यानंतर मुंबईतील मराठी भाषिकांकडून त्याला तीव्र विरोध होत आहे. या प्रकल्पावरून मनसेचे नवनिर्वाचित नगरसेवक यशवंत किल्लेदार यांनीही संताप व्यक्त केला आहे. राज्यातील समस्यांवर उपाययोजना करण्याऐवजी परप्रांतीयांना खुश करण्याचा प्रयत्न सरकार करत असल्याची टीका किल्लेदार यांनी केली आहे. तसेच मुंबईत बिहार भवन बांधण्याचा प्रयत्न केल्यास गाठ मनसेची असेल, असा इशाराही त्यांनी सरकारला दिला आहे. नुकत्याच झालेल्या महानगरपालिका निवडणुकीत मराठी अमराठीवरून वातावरण प्रचंड तापले होते. ठाकरे बंधूंनी मराठीच्या मुद्द्यावरून मुंबईतील मराठी माणसांना साद घातली. मात्र महापालिकेत बहुमत मिळवण्यात ठाकरेंना यश आले नाही. भाजपने मुंबईत सर्वाधिक जागा जिंकून महापालिकेत वर्चस्व मिळवले. त्यानंतर नुकतेच नितीशकुमार सरकारने मुंबईत अत्याधुनिक आणि भव्य बिहार भवन बांधण्याची घोषणा केल्याने पुन्हा एकदा भाषिक आणि प्रांतीय मुद्दा पेटला आहे.